श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, प्रत्येकाच्या आयुष्यात एक मोठी इच्छा असते, ती म्हणजे धन, समृद्धी आणि शांती कायमस्वरूपी आपल्या घरी नांदावी. पैशाची कमतरता नसावी, घरातील प्रत्येक सदस्य आनंदी राहावा आणि लक्ष्मी मातेची कृपा सदैव राहावी. पण आपण कितीही मेहनत केली तरी कधीकधी पैशाची बचत होत नाही. सततच खर्च वाढतात आणि घरातील अडचणी आढळतात. अशा वेळी आपल्या पूर्वजांनी सांगितले काही सोपे पण प्रभावी उपाय आपल्याला मदत करू शकतात. आज आपण असा एक चमत्कारिक उपाय जाणून घेणार आहोत. मिठाच्या भरणीत फक्त ही वस्तू ठेवा आणि धन वाढत राहील. आपल्या धर्मग्रंथामध्ये आणि वास्तुशास्त्रात मिठाला अत्यंत महत्त्व दिले गेले आहे. मीठ फक्त जेवणाची चव वाढवणारे साधन नाही, तर ते ऊर्जेला समतोल राखणारे, नकारात्मक शक्तींना शोषणारे आणि सकारात्मक शक्तींना आकर्षित करणारे एक माध्यम आहे. आयुर्वेदात मिठाला पाच प्रमुख तत्वांपैकी पृथ्वी तत्वाशी जोडले आहे. म्हणूनच घरात मीठ नेहमी ठेवले जाते. पण जर या मिठात आपण एक विशिष्ट वस्तू ठेवली तर त्याचा परिणाम अनेक पटीने वाढतो आणि लक्ष्मीचा वास घरात होतो. तर मग आपण जाणून घेऊया कोणती ही वस्तू आहे आणि उपाय कसा करायचा. मिठाच्या भरणीत ठेवायची वस्तू म्हणजे एक स्वच्छ चांदीचं नाणे. चांदी ही चंद्रदेवाशी संबंधित धातू मानली जाते. ती मनाला शांती देते, मानसिक ताणतणाव कमी करते आणि धनप्राप्ती वाढवते. चांदीचा आणि लक्ष्मीचा घनिष्ठ संबंध आहे. म्हणूनच जेव्हा आपण चांदीचं नाणे मिठाच्या भरणीत ठेवतो तेव्हा घरात धन, ऐश्वर आणि सुखसमृद्धी वाढते. हा उपाय करण्याची पद्धत अगदी सोपी आहे. घरात स्वयंपाकघरात एक स्वतंत्र मिठाची भरणी ठेवा. ही भरणी काचेची किंवा मातीची असावी. प्लास्टिकचा वापर टाळावा. त्या भरणीत स्वच्छ मीठ भरून आता त्यामध्ये एक स्वच्छ चांदीचे नाणे ठेवा. नाणे नवे असेल तर उत्तम. हे नाणे ठेवताना लक्ष्मी मातेने नामस्मरण करा आणि मनोमन प्रार्थना करा की माझ्या घरात नेहमी धनधान्य असावे, खर्च कमी व्हावेत आणि समृद्धी वाढावी. इतकाच साधा उपाय आहे, पण त्याचे चमत्कारिक परिणाम होतात. या उपायाचे फायदे फार मोठे आहेत. घरात पैशाची बचत वाढते, अनावश्यक खर्च थांबतात, अचानक येणारे रोग, दवाखान्याचे खर्च कमी होतात, घरातील भांडण कमी होतात, व्यवसायात प्रगती होते आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे घरात लक्ष्मी स्थिर होते, गरिबी दूर होते, नेहमीच धन लक्ष्मीची कृपा राहते. आता या उपायामागील तत्त्वज्ञान समजून घेऊ. मीठ हे नकारात्मक ऊर्जा शोषून घेते, म्हणूनच लोक अंगावरून मीठ फिरवून नकारात्मकता दूर करतात. चांदी लक्ष्मीचे आवडते धातू आहे. या दोन्हींचा संगम झाल्यावर घरात एक शक्तिशाली सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. ही ऊर्जा घरात पैशाचा प्रभाव सुरळीत करते, उत्पन्नाचे मार्ग उघडते आणि मनशांती वाढवते. मीठ व चांदी याचे हे संयोजन इतके प्रभावी आहे की घरात वाईट शक्ती, भूतप्रेत यांचा त्रास असेल तरी तो कमी होतो. घरात सतत असलेली अडचणी, वादविवाद, आजारपण यावरही हा उपाय परिणाम करतो. यामुळे घरातील प्रत्येक सदस्याच्या आयुष्यात हळूहळू सुख आणि स्थैर्य येते. हा उपाय करताना काही गोष्टी लक्षात ठेवा. मिठाची भरणी नेहमी स्वच्छ ठेवा. त्यातले मीठ संपल्यावर भरणी रिकामी करून धुवा आणि पुन्हा स्वच्छ मीठ भरून त्यात नाणे ठेवा. जुने नाणे बदलायची गरज नाही, पण ते नेहमी स्वच्छ ठेवा.
ही भरणी गुप्त ठेवावी, ही इतरांना दाखवू नये. आपल्या घरात मिठाची भरणी ठेवल्यामुळे लक्ष्मी मातेची कृपा तर होतेच, पण त्याचबरोबर शनी, राहू, केतू यासारख्या ग्रहांच्या प्रतिकूल परिणामापासूनही सुटका होते. ग्रहदोष कमी होतो आणि जीवनात चांगले दिवस सुरू होतात. या उपायाचा आणखी एक मोठा फायदा म्हणजे घरात सदैव समाधान राहते. पैशाची कमतरता नसल्याने घरातील सदस्याचे मन आनंदी राहते, त्याने आरोग्य सुधारते आणि त्याचे संबंध सुधारतात. अनेक वेळा पैशाच्या कारणामुळे कुटुंबात भांडण होतात, पण हा उपाय केल्यानंतर ती भांडणं कमी होतात. मीठ आणि चांदी याचे सामर्थ्य अतिशय विलक्षण आहे. म्हणूनच जुन्या काळी आपल्या आजी आजोबांनी घरात नेहमी मीठ साठवून ठेवलेले असते. ते म्हणत असतात, मीठ घरात असेल तर कधीच गरिबी येत नाही. यामागे केवळ अन्नाच्या चवीसाठी मीठ असावे असा हेतू नव्हता, तर त्या मिठामध्ये असलेल्या ऊर्जेमुळे घरात समृद्धी राहते हा विश्वास होता. आजच्या आधुनिक काळात आपण अशा परंपराकडे थोडे दुर्लक्ष करत, पण जेव्हा आपण या छोटासा उपाय करू पाहतो तेव्हा त्याचे परिणाम आपल्याला नक्कीच जाणवतात. जीवनातील अडथळे कमी होतात, पैशाची चणचण नाहीशी होते आणि सुख समृद्धी वाढते. म्हणूनच बंधूंनो आणि भगिनींनो, आज आपण हा उपाय जरूर करा. स्वयंपाकघरात मिठाची भरणी ठेवा, त्यात चांदीचे नाणे ठेवा आणि लक्ष्मी मातेची प्रार्थना करा. विश्वास ठेवा, हा उपाय केल्यावर तुमच्या घरात धनाची आणि समृद्धीची कमी कधीच पडणार नाही. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा. आणि असेच आध्यात्मिक व उपयोगी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक छोटंसं समर्थन आम्हाला मोठं बळ देतं. श्री स्वामी समर्थ.